गर्भारपणात केल्या जाणाऱ्या सोनोग्राफी कधी, का आणि किती वेळा? Pregnancy ultrasound in Marathi. नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण गर्भारपणात केली जाणारी सोनोग्राफी म्हणजेच अल्ट्रासाऊंड तपासणी याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. सोनोग्राफी कधी करतात, का करतात आणि ती बाळासाठी सुरक्षित आहे का आणि कोणत्या महिन्यात कोणती सोनोग्राफी होते, हे सगळे प्रश्न आजच्या या व्हिडिओमध्ये स्पष्ट होणार आहे. तेव्हा आपल्या या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. सोनोग्राफी म्हणजे काय? सोनोग्राफी ही एक उच्च फ्रिक्वेन्सी साऊंड वेव्ज वापरून केली जाणारी तपासणी आहे. यामध्ये किरणोत्सर्ग म्हणजेच रेडिएशन्स नसतात, त्यामुळे आई आणि बाळासाठी ही पूर्णपणे सुरक्षित असते. गर्भारपणा गर्भारपणात किती वेळा सोनोग्राफी होते? साधारणपणे चार ते पाच मुख्य सोनोग्राफी केल्या जातात, परंतु गरज असल्यास डॉक्टर जास्तही सांगू शकतात. त्यात भीतीचे कोणतेही कारण नाही. आता बघूयात पहिली सोनोग्राफी कधी केली जाते. पहिली सोनोग्राफी केली जाते ती म्हणजे सहा ते आठ आठवड्यात, म्हणजेच ज्याला आपण कन्फर्मेशन स्कॅन असं म्हणतो किंवा अर्ली प्रेग्नन्सी स्कॅन असं म्हणतात. कन्फर्मेशन स्कॅन म्हणजेच नक्की प्रेग्नन्सी आहे की नाही हे त्यात सांगितले जाते. ही प्रे ही सोनोग्राफी का केली जाते? तर प्रेग्नन्सी आहे की नाही ते तपासण्यासाठी, आणि दुसरं म्हणजे गर्भाशयात प्रेग्नन्सी आहे की दुसरं काही ज्याच्यामुळे तुम्हाला वेगळं काही जाणवतंय हे पाहण्यासाठी. तिसरं, हार्टबीट सुरू आहे का, आणि चौथं, एक किंवा दोन अशा प्रेग्नन्सी आहेत का, म्हणजेच जुळी प्रेग्नन्सी आहे का. ही सोनोग्राफी खूप महत्त्वाची असते, जिथून तुमच्या गर्भारपणाची सुरुवात होणार आहे.
दुसरी सोनोग्राफी जी अकरा ते तेरा आठवड्यांमध्ये केली जाते, ज्याचं नाव आहे एन टी स्कॅन, ज्याला आपण न्यूकल ट्रान्सक्लुन्सी असं म्हटलं जातं. या स्कॅनमध्ये काय पाहतात किंवा ही सोनोग्राफी कशासाठी केली जाते, तर ही जी आहे ती तिसऱ्या महिन्यातील सोनोग्राफी आपण म्हणू शकतो. त्यामध्ये बाळाची वाढ योग्य आहे का, त्याला डाऊन सिंड्रोम सारख्या जेनेटिक समस्या आहेत का, म्हणजेच जर तुमचं नात्यात लग्न झालेलं असेल किंवा जवळजवळ लग्न झालेलं असेल तर त्याला काही जेनेटिक समस्या आहेत का, किंवा वंश परंपरेने तुमच्यामध्ये जर काही अवगुण असतील तर ते त्याच्यामध्ये आले आहेत का, हे पाहण्यासाठी ही सोनोग्राफी केली जाते. आणखी यामध्ये नाकाची हाडे व मानेमागील मानेमागील पाणी तपासले जाते. ही सोनोग्राफी रक्त तपासणी मिळून डबल मार्कर टेस्ट करतात. म्हणजेच यावेळी ही सोनोग्राफी आणि जी काही रक्त तपासणी आहे हे दोन्हीही केलं जातं, जेणेकरून तुम्ही व तुमचं बाळ सुदृढ आहे की नाही हे तपासणं शक्य होतं. आता येते तिसरी सोनोग्राफी जी अठरा ते बावीस आठवड्यांमध्ये केली जाते, ज्याला आपण anomaly scan असं म्हणतात. ही सोनोग्राफी सर्व सोनोग्राफींमध्ये खूप महत्त्वाची मानली जाते, कारण या सोनोग्राफीमध्ये बाळाचे सर्व अवयव तपासले जातात. म्हणजेच तोपर्यंत बाळाची पूर्ण वाढ झालेली असते, ज्यामध्ये मेंदू, हृदय, मूत्रपिंड, पोट, हात, पाय असे सर्व अंग दिसून येतात. त्यामध्ये काही जन्मजात दोष आहे का, काही व्यंग आहे का, काही त्रास आहे का हे तपासले जाते. दुसरी गोष्ट म्हणजे जे गर्भाशयामधील पाणी आहे, ज्याला आपण ॲम्निओटिक फ्लुइड असं म्हटलं जातं, ते योग्य प्रमाणात आहे का, कमी किंवा जास्त नाही ना, हे तपासले जाते. त्यामुळे ही सोनोग्राफी सर्वात महत्त्वाची मानली जाते. आता येते चौथी सोनोग्राफी जी अठ्ठावीस ते बत्तीस आठवड्यांमध्ये केली जाते, ज्याला आपण ग्रोथ स्कॅन असं म्हणतो. आधीच्या सोनोग्राफीमध्ये आपण सर्व अवयव, सर्व अंग व्यवस्थित पाहिलेले असतात. आता पुढची सोनोग्राफी दिसते त्यामध्ये त्याचे वाढ झालेली किंवा वजन झालेलं आपल्याला दिसून येईल. यामध्ये बाळाचं वजन व्यवस्थित आहे का हे तपासलं जातं.
बाळाची वाढ व्यवस्थित आहे का हे तपासलं जातं आणि बाळाची जी पोझिशन आहे म्हणजेच बाळाची जी अवस्था आहे, डोके वर आहे की खाली आहे, आपण म्हणतो की बाळ पायाळू आहे, तसा प्रकार काही दिसून येतो का हे तिथं पाहिलं जातं. आणि चौथी गोष्टमध्ये प्लासेंटा म्हणजेच जी तुमची वार असते बाळासोबत जी वाढत आहे ती योग्य आहे का, त्या वारेचं जे वजन आहे ते योग्य आहे का हे तपासलं जातं. आता येते ती म्हणजे शेवटची सोनोग्राफी, जी छत्तीस आठवड्यांनंतर केली जाते, ज्याला आपण फायनल किंवा वेल बीइंग स्कॅन असं म्हणतो. आता हे का केलं जातं? तर शेवटच्या महिन्यात बाळ प्रसूतीसाठी तयार आहे का, त्याची वाढ योग्य झाली आहे का, यावेळी नॉर्मल डिलिव्हरी शक्य आहे का, पाणी कमी किंवा जास्त आहे का आणि बाळाची हालचाल नीट आहे का हे पाहिलं जातं. शक्यतो ज्या दिवशी डिलिव्हरी असेल त्या दिवशी सुद्धा ही सोनोग्राफी केली जाते, कारण जर तुम्हाला त्रास होत असेल, जो त्रास तुमच्या सहनशक्तीच्या बाहेर असेल तर तुम्हाला सांगतात की अर्जंट सोनोग्राफी करून या, कारण जर बाळाभोवतीचं पाणी व्यवस्थित असेल तर तुम्ही नॉर्मल डिलिव्हरीसाठी थांबू शकता. परंतु जर पाणी कमी झालेलं असेल किंवा बाळाला दुसरा काही त्रास होत असेल, तुम्हाला बीपीचा वगैरे त्रास असेल तर तुम्हाला यावेळी सिझेरियनची शक्यता दिसून येते, म्हणून तुम्हाला त्यावेळी ही सोनोग्राफी करायला सांगतात. तर आता हा प्रश्न पडतो की ही सोनोग्राफी बाळासाठी सुरक्षित आहे का? तर हो, ही सोनोग्राफी बाळासाठी पूर्णपणे सुरक्षित आहे. यात कोणतेही किरण नसतात जेणेकरून बाळाला त्रास होईल आणि डॉक्टरांनी सांगितलेल्या वेळेला केल्यास अजिबात धोका नाही. महत्त्वाची गोष्ट, सोनोग्राफीमध्ये बाळाचे लिंग सांगणे कायदेशीर आहे की नाही? तर नाही. आपल्या भारतामध्ये लिंग तपासणी कायद्याने गुन्हा आहे. डॉक्टर किंवा रुग्ण कोणीही हे करू शकत नाही. जर असे केले तर कायदेशीर गुन्हा दाखल होऊ शकतो. काही महत्त्वाच्या सूचना, डॉक्टरांनी सांगितलेली सोनोग्राफी ही त्यावेळी नक्की करा. अनावश्यक ज्या स्कॅन असतील किंवा अनावश्यक ज्या सोनोग्राफी असतील त्या टाळा आणि हे जे सोनोग्राफीचे रिपोर्ट आहेत ते तुमच्या फाईलला व्यवस्थित जतन करून ठेवा. कदाचित दुसऱ्या सोनोग्राफी वेळेस सुद्धा ही फाईल गरजेची असते. आधीचं तुमचं जो हिस्ट्री आहे किंवा जी काही तपासणी केलेली आहे ती डॉक्टर विचारतात, म्हणून हे रिपोर्ट व्यवस्थित जतन करून ठेवा आणि कोणतीही शंका आल्यास डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की सोनोग्राफी ही आई आणि बाळाच्या सुरक्षिततेसाठी आहे. बाळाची वाढ ज्या त्या महिन्यांमध्ये योग्य आहे की नाही हे तपासण्यासाठी आपण सोनोग्राफी करतो. तिसरी गोष्ट म्हणजे सर्वात महत्त्वाची की जर बाळाला काही समस्या असेल, म्हणजेच काही व्यंग असतील, बाळाला कोणता डिसऑर्डर असेल, काही आजार असेल, तर हे समजण्यासाठी आपल्याला सोनोग्राफी उपयोगाची ठरते. त्यामुळे सोनोग्राफी ही ज्या त्यावेळी करायलाच हवी. जर तुम्हाला आजची ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक नक्की करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे बेल आयकॉन दिसते म्हणजेच घंटीचं जे चिन्ह दिसते ते नक्की क्लिक करा, जेणेकरून जर मी नवीन व्हिडिओ तुमच्याशी शेअर केला तर तो तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल आणि आपल्या आसपासच्या गर्भवती महिलांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. धन्यवाद.